अ, नारायणगाव पोलीस स्टेशन काम झालं आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनकडे जागाही आहे, मात्र तिथं पोलीस वसाहतीचाही प्रश्न अनुपस्थित आहे किंवा त्या दृष्टिकोन प्रयत्न झाले होते, याबाबत काय करणार आहेत आपण?
आपण त्याचा प्रस्ताव दिलेला आहे आणि नारायणगाव, ओतूर, आळेफाटा आणि जुन्नर या पोलीस स्टेशनमध्ये जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांची वसाहत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी सदनिका तयार होतील अशा प्रकारचे आपण तयार करतो आहे. D Y S P, P I, A P I आणि पी एस आय या सर्व अधिकारी रँकचे जे काय पोलीस आहेत त्यांना टू बी एच केचे फ्लॅट्स आपण तिथं निर्माण करतो आहे की जेणेकरून त्यांचा परिवारसुद्धा तिथं अत्यंत चांगल्या व्यवस्थित राहील. आणि त्याच्यानंतर खालचे जे काय रँक्स असतील, हवालदार किंवा त्यांचे अजून कोण शिपाई किंवा हे ते, त्यांना वन बी एच केचे फ्लॅट्स आपण तिथं करतो आहे. यापूर्वी छोट्या खोल्या असायच्या आणि त्या खोलीमध्ये परिवार राहू शकत नाही म्हणून बाहेर राहायचा खर्च, परत कधी कधी रूम शेअर करायला लागायची. म्हणून आता ही सुसज्ज आपण इमारत तिथं आपण करतो आहे. त्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे आणि त्यासाठी पण निधी चोवीस तारखेला अजितदादा पवार यांच्याकडे आपण ते मागणार आहे की जेणेकरून पोलीस लोक आहेत त्यांना राहण्यासाठी एक सुसज्ज इमारत तिथं उभी राहील.